तर केंद्र सरकारच्या जाचक अपघात कायद्याविरोधात वाहन चालकांनी पुकारलेल्या तीन दिवसीय संपामध्ये परिणाम नाशिकमध्ये आता देखील जाणवू लागलेला आहे. शहरातल्या अनेक पेट्रोल पंपांवर एक किलोमीटरपेक्षा जास्त पेट्रोल डिझेल भरण्यासाठी रांगा लागलेल्या आहेत आणि शहरातल्या नागरिकांना पेट्रोल डिझेल संपण्याच्या भीतीपोटी पेट्रोल पंपावर रांगा लागल्याचे चित्र शहरामध्ये पाहायला मिळते. वाशिम जिल्ह्यामध्ये एकशे पन्नास पेट्रोल पंपांपैकी अनेक पंपांवरच्या पेट्रोल डिझेलचा साठा आता संपत आलेला आहे. तर पेट्रोल डिझेलचे दर कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात आल्यानं अनेक पंपचालकांनी पेट्रोल डिझेल खरेदी न केल्यानं जिल्ह्यातील बऱ्याच पेट्रोल पंपांवर कमी स्टॉक होता. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक पंपांवरचा स्टॉक आता पेट्रोल आणि डिझेलचा संपलेला आहे आणि इंधन तुटवड्यामुळे वाहनधारक आता त्रस्त झालेले आहेत. नाशिक आणि वाशिम जिल्ह्यातली ही काही दृश्य. केंद्र सरकारच्या जाचक अपघात कायद्याविरोधात वाहन चालकांनी तीन दिवसांचा हा संप पुकारलेला आहे आणि त्याचा परिणाम आता नाशिक जिल्ह्यात आणि वाशिम जिल्ह्यामध्ये जाणवू लागलेला आहे. पेट्रोल पंपांवर कित्येक किलोमीटरच्या रांगा लागू लागल्यात. तर डिझेल पेट्रोल संपण्याच्या भीतीपोटी पेट्रोल पंपांवर या रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. वाशिम जिल्ह्यामध्ये एकशे पन्नास पेट्रोल पंप आहेत, त्यापैकी अनेक पंपांवरचा पेट्रोल डिझेलचा साठा संपत चाललेला आहे.